तर हे खड्डे आहेत, खळगी आहेत का छोटी छोटी डबकी आहेत असा प्रश्नच पडावा. असो, वळूयात पुढच्या बातमीकडे. माजी मुख्यमंत्री Prithviraj चव्हाणांच्या निकटवर्तीयांवरती दुहेरी मतदानाचा आरोप करण्यात आलेला आहे. चव्हाणांचे पुतणे indrajit यांची तीन ठिकाणी मतदार म्हणून नोंदणी असण्याचं समोर आणले. भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी Karad मध्ये पत्रकार परिषद घेऊन हे आरोप केलेत. पुतणे indrajit त्यांच्या पत्नी, आई, मुलाचं मतदार यादीमध्ये तीन वेळा नाव असल्याचं त्यांनी सांगितलंय. चव्हाणांचे दुसरे पुतणे rahul यांच्यासह त्यांच्या परिवाराचंही तीन ठिकाणी मतदान असल्याचं निदर्शनास आणून दिलं गेलं. वय बदलून नाव नोंदणी केल्याचा भाजप पदाधिकाऱ्यांचा आरोप आहे. चव्हाणांचे स्वीय सहाय्यक Gajanan Awalkarांचेही दुहेरी मतदान असल्याचा आरोप आहे. भाजपचे प्रवक्ते mohan jadhav यांनी पुरावा देत हे आरोप केले. Awalkar आणि त्यांच्या परिवाराची मतदान म्हणून दोन ठिकाणी नोंदणी असल्याचं जाधव यांनी सांगितलं. जाधवांनी karad शहर आणि वाठारमधल्या मतदार यादीतल्या नोंदण्याही दाखवल्या. चव्हाणांच्या निकटवर्तीयांनी निवडणूक आयोगाची दिशाभूल केल्याचा आरोप त्यांनी केलाय.
माजी मुख्यमंत्री Prithviraj Chavan यांच्या नातेवाईकांनी, त्यांच्या कुटुंबियांनी राजकीय फायदा घेण्यासाठी वेगवेगळी नावं, वेगवेगळे पत्ते, वेगवेगळी वय वापरून त्या ठिकाणी त्यांचं
अहो हा विषय बरोबर आहे तुमचा विषय.
मग हा घोळ नाही म्हणायचा आहे तुम्हाला?
म्हणजे घोळ आहे का, घोळ आहे का नाही हो?
घोळ आहे का नाही? हा आहे का नाही का?
हा अधिकार ह्या अधिकार आम्हाला नाही.
नाही नाही, मग कसं
हा
नाही नाही नाही, तुम्ही आज
मग कोण?
हे संविधानाला धरून आहे.
आमचं.
नाही नाही.
अशा गोष्टी या राज्याचे ज्यांनी माजी मुख्यमंत्री ज्यांनी पद भूषवलंय आणि काँग्रेस पक्षानं जी कमिटी स्थापन केली यादी पुनरीक्षण करण्याची, त्या कमिटीचे अध्यक्ष आहेत, अशा व्यक्तीच्या कुटुंबातीलच लोक जर अशी करत असतील तर सर्वसामान्य लोकांनी काय करायचं?
दरम्यान मुख्यमंत्र्यांनीही या प्रकरणावरती प्रतिक्रिया दिली आहे, आपण पाहूयात.
अतुल बाबा भोसलेंनी या ठिकाणी जे सत्य समोर आणलेलं आहे त्यातनं खरे वोट चोर कोण आहेत हे आता स्पष्ट झालेलं आहे. आता वोट चोरीचा सगळा कॉन्ट्रॅक्ट Rahul गांधींनीच घेतलेला आहे आणि त्यांचेच लोक या ठिकाणी वोट चोरी करतायत हे लक्षात आलेलं आहे. आणि मला असं वाटतं की आता याचं उत्तर Rahul गांधींनी दिलं पाहिजे.
राष्ट्रसेविका समितीच्या दिल्लीतल्या कार्यक्रमाला हजेरी लावणाऱ्या राष्ट्रवादीच्या खासदार sumitra pawarांच्या बचावासाठी आता स्वतः मुख्यमंत्री धावून आले. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ ही काय प्रतिबंधित संघटना आहे का असा प्रतिसवाल त्यांनी केला. त्यावरून एवढा आकांड तांडव करण्यासारखं काय असंही ते म्हणाले.
R S S काय बॅन्ड ऑर्गनायझेशन आहे? मी स्वतः रा- राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा स्वयंसेवक आहे. मला अभिमान आहे स्वयंसेवक असण्याचा आणि मला राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने नेहमी राष्ट्रवाद शिकवला आहे. मला नेहमी समाजातल्या प्रत्येक व्यक्तीला सोबत घेऊन आपल्याला देशाचं कल्याण करायचं हे शिकवलेलं आहे. त्यामुळे समजा कोणी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या एखाद्या कार्यक्रमात गेलं तर त्याच्याकरता एवढा आकांड तांडव करण्याची आवश्यकता काय आहे?